मंदिरातून आल्यानंतर आम्ही बनवलेला आहे आंब्याचा रस, कारण सकाळी होता वियांच्या बाबांना उपवास.
काय झालं तुला? काय झालं? दादा कुठे गेला? दादा दादा बाबा कुठे गेले? बाबा आणि दादा फिरायला गेले. तुला नाही नेलं? तुला नाही नेलं? अरे बापले, दीदीला नाही नेलं आमच्या दीदीला नाही नेलं. अच्छी कोण करते? अच्छी अच्छी. कुठे गेलं होतं बाळ आमचं? मंदिरात गेलं होतं. मंदिरात गेलं होतं बाळ. हा, कुठे झोपली तू? आईने बनवलेल्या गोधडीवरती झोपली. आईने बनवलेल्या गोधडीवर झोपली. हा, आईने बनवली तुझ्यासाठी. कोणी बनवली? आईने बनवली. माझ्या पिल्लूसाठी बनवली मी ही गोधडी. अशी प्लेन पिंक कलरची साडी घेतली आणि त्याच्या आतमध्ये कपडे टाकले आणि अशी मस्त छान रजईसारखी गोधडी बनवली बाळाला मी. हो हो, छान छान आहे ना गोधडी? अशी मस्त विकत जशी मिळते तशीच झाली ना, छान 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 छान. हो हो, अजून खूप छान छान ड्रेस शिवायचे बाळाला आमच्या. इकडे मस्त मस्त है ना, खणाचा ड्रेस. अजून अजून काय करायचं? काय काय करायचं बाबूला आमच्या? हो, काय होतं रडायला? काय होतं रडायला? दादा आणि बाबा दिसत नाही म्हणून रडती तू? नो म्हणून रडती. चल चल चल. यशस्वी यशस्वी यशस्वी. ए बाबी, माझी बाबी ना तू? हो. आज कुठं गेलो होतो आपण? बाप्पाला गेलो होतो ना? किती किती बाप्पा केले बाबूनी, एवढे छोटी छोटी तरी किती किती बाप्पाला जाऊन आली, फिरून आली. बापरे, स्वामी समर्थांच्या मंदिरात 2 वेळा जाऊन आली. हा, 1.25 महिन्याची होती तेव्हा एकदा जाऊन आली. त्याच्यानंतर आता परत जाऊन आली 2.5 महिन्याची झाल्यावर. हे घे घे, रॅटल कुठे? रॅटल रॅटल, हे काय बाबू? रॅटल रॅटल आहे हो ना? रॅटल आहे. हा हा, डिंक चिक डिंक चिक स्माइल दे, स्माइल दे, स्माइल दे, स्माइल दे, स्माइल द्या. झोप यायला लागली बाळाला म्हणून रडती. जुजूमध्ये टाकू तुला? चल जुजूमध्ये टाकते, चल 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 चल. दमली तू मंदिरात जाऊन आली तर दमली, दमली तू. हो, किती वेळ थांबलं माझं पिल्लं, आरतीला थांबलं आज. हा, आता बाबा आल्यावर जेवायचं, दादा आल्यावर जेवायचं आम्हाला. तू आता झोपून घे. काय काय नाही घेणार मी. मांडीवर घेतल्यावर मग तू खाली नाही राहणार. मांडीवर नाही यायचं. मग मांडीवर सवय लागल्यावर मग जेवण कसं बनवायचं? दादाला कसं घ्यायचं? नको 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 नको, खालीच खेळायचं, नाटकी नाही करायची. हो, लाडात नाही यायचं, लाडात नाही यायचं. ओ काय होतंय आज, लय रडू येतंय. गावाला कशी नुसती झोपा काढायची, नुसती झोपा काढायची, आणि इकडं आल्यावर झोप कुठं पळून गेली बाबूची माझ्या? कुठं गेली झोप पळून? हा, झोप नाही येत, नाही येत झोप, नाही येत, नाही येत, नाही येत. अरे बापले, लय लडू येते, लय लडू येते, लय लडू येते बाळाला. हो धमू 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 धमू, धर रॅटल घे, घे धर, घे, तू पकड, तू पकड, पकडा. अरे बापले, काय? ओ ओ ओ ओ ओ, घेण्यासाठी नाटकं चालली, घेण्यासाठी, हो घेण्यासाठी नाटकं करती है की नाही? नको नको नको, खालीच खेळायचं, खालीच खेळायचं, मांडीवर नाही यायचं. मला काम करायचंय.
मला काम करायचंय, मला काम करायचंय. तू असं खालीच खेळायचं बर का? हा, दादासारखं ऐकायचं, आईचं ऐकणार ना? आईचं ऐकणार ना? का त्रास देणार दादासारखा? मस्ती करणार नाही ना? नाही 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 नाही. गुड गर्ल आहे ना तू? माझं पिल्लू गुड गर्ल आहे. हो नाही आहे गुड गर्ल? हो, दादासारखा त्रास देणार तू पण, त्रास देणार मला. हो. का आता वाजले दुपारचे 3:30 आणि आमच्या पिल्लू हा खेळू.
निवाडा.
इथं बस तू, इथे इथे बस. आता वाजले दुपारचे 3:30 आणि आमच्या पिल्लूला खेळायचा होता बॅट बॉल. पण आता हे छोटं पिल्लू पण आले गॅलरीत आणि बॅट बॉल खेळलं तर तिच्या डोक्याला लागेल, म्हणून आम्ही दादाला सांगितलं, दादा आपण इकडे खेळू, इथे ये, चल इथे ये, मांडी नीट बस, मांडी घालून तिला लागेल. थोडासा पाठीमागे सरक, थोडा, अजून थोडासा. आता इथे आमचं बाळ बसलंय मोठं आणि इथे बसलंय आमचं छोटं बाळ आणि ही बसली आहे त्यांची डॉली. डॉलीला ठेव मांडीवर, चल तुझ्या. हां, म्हणजे बाळ बघून हसेल तिच्याकडं. हां, आणि दिदू तोंडात बोट घालायचं नाही, तोंडात बोट नाही घालायचं. एवढ्या गरमीत पण तिच्या अंगावर ब्लँकेट टाकलंय, कारण आम्ही बसलोय गॅलरीत आणि गॅलरीत खूप थंड हवा सुटली आहे. कदाचित पाऊस येऊ शकतो, पावसाचं वातावरण झालंय. आणि आता आम्ही खेळणार आहे, काय खेळायचं बच्चा?
लकाचुकी.
लप्पा छुपी खेळायला बाळाकडे लक्ष कोण देईन?
काय खेळायचं मग इथं?
<laughs> तुझी दीदी येईल ना, कुठली माऊ दीदी, मग तिच्यासोबत खेळा लपाछपी.
मग तुझ्यासोबत काय करू?
लुपाछपी, लपाछपीला काय म्हणतो तू? लुखाछुपी ना?
हा, लकाच मी बघ, मी वा गोल गोल करणार.
नको नको नको, इथं बस आपल्याला, चल मग दुसरा खेळ खेळायचा. बस बस बस, तिला घे मांडीवर घे डॉलीला, म्हणजे बेबी तुझ्याकडे बघतीये तर. जे जे पक्षी उडतात ना बाळा, कळलं का मी काय सांगते ऐक, जे जे पक्षी उडतात ना त्यांनाच फक्त बोट असं करायचं.
बॉल गेला बॉल.
हां, बॉल मी ठेवते तर त्यांनाच फक्त काय करायचं, बोट असं वरती घ्यायचं, ओके. आणि जे उडत नाही त्याला बोट काय करायचं,
घ्यायचं नाही, खाली ठेवायचं.
खाली ठेवायचं, ओके. आता जर मी म्हटलं विहान उडू, तर विहान उडतो का? अरे कावळा उडतो, बरोबर, चिमणी उडते, मोर उडतो, मोर जास्त नाही उडत पण उडतो. तर जे जे उडतं त्यांना असं करायचं. कावळा काय इकडे बघून हसतोय. चल कावळा उड.
कावळा उड.
तू नाही बोलायचं, मी बोलणार. नाही तर तू काय करणार? मी बोलू का तू बोलतो?
तू बोल.
बरं ठीक आहे, चल मग कावळा उड. कर ना बोटवर.
कावळा उड.
बोलायचं नाही, फक्त तू बोट कावळा उड. खाली ठेव बोट. बोलत. चिमणी उड. कबूतर उड. आता विहान उड. विहान उडतो का? विहान आऊट. चल ठेव परत बोट. तिचे डोळे बघा, नाही तर डोळ्यात बोट घालशील. चल डॉल उड. बदक उड.
बदक उड.
मला चल नीट खेळ.
मी म्हणणार नाही.
चिमणी उड. माझ्यासोबतच, माझं बघून नाही करायचं, तुझं तुझं डोकं लावून खेळ की. चिमणी उड. कावळा ठेव खाली बोट परत. कावळा उड. कबूतर उड. गोधडी उड. कॉमेडी. ओ काय झालं बच्चा?
ए हा नाही, हा नाही बंद करायचं.
यशस्वी काय झालं बाळा?
हे बोट कर.
का मी बोलू का तू बोलतो?
तू बोल.
बरं ओके. चिमणी उड. हां ठेव बोट खाली परत. कावळा उड. यशस्वी उड. यशस्वी उडती का? तिला पंख आहेत काय? तुला गेम कळला का?
कळलं.
जे उडतं त्यालाच बोट वर करायचं, जे उडत नाही त्याला बोट खाली ठेवायचं, नाही तर तू आउट होणार. ही बघ मॅडम. मॅडम यशस्वी तू मोठी झाल्यावर तू खेळणार ना माझ्यासोबत? दादा काही खेळतच नाही नीट.
खेळतो रे.
नाही खेळत दादा.
मला तुझ्यासोबत खेळायचं.
आपण तिघं पण खेळू ना ती मोठी झाल्यावर.
नाही.
मग तिला नाही घ्यायचं का?
खेळ नाही.
तिला पण घ्यायचं, ती आपली आहे ना.
मला मला तुझ्या सोबतच खेळू दे ना.
हा आत्ता माझ्यासोबत खेळ, पण ती मोठी झाल्यावर मग तिच्यासोबत खेळायचं. चालेल ना? ओके.